मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, कारागृह विभागातर्फे एक नवीन ॲड आलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे, तर बघूया आपण व्हिडिओला आता स्टार्ट करूया. तर बघा, इथं समोर तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसत असेल पदभरती संदर्भात कारागृह विभाग भरती. तर बघा, तर इथं आजची अपडेट आहे एक एक दोन हजार चोवीस, हे पण तुम्ही इथं बघू शकता. तर महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागात अंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्नश्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केलेल्या दोनशे पंचावन्न पदांच्या सरळ सेवा पदां भरतीकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं समोर बघू शकता, लिपिक एकशे पंचवीस पदे आहेत, वरिष्ठ लिपिक एकतीस, लघुलेखक इथं संपूर्ण जे शिक्षक वगैरे संपूर्ण इथं पदं तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, संपूर्ण ही अपडेट बघून घ्या. तर मित्रांनो बघा, आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. एक एक दोन हजार चोवीस सोमवारपासून आज बारा वाजेपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, समोर तुम्ही इथं बघू शकता परीक्षेचा दिनांक वगैरे वार इथं केले जाईल मित्रांनो, तुमचे जे संकेतस्थळ आहे तिथं देण्यात येईल माहिती. ठीक आहे, तर संपूर्ण जे अपडेट आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. जर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.